Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, बारावी पास उमेदवारांसाठी रेल्वेमध्ये पुन्हा एकदा भरती निघालेली आहे. मागचा पण एक रेल्वेचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेला आहे. त्याचवेळी सांगितलं होतं की मी बारावी पास उमेदवारांसाठी देखील भरती निघणार आहे रेल्वेमध्ये. आता रेल्वेमध्ये जी भरती आहे सध्या तीन हजार चारशे पंचेचाळीस पदांसाठी आहे. तीन हजार चारशे पंचेचाळीस पदांसाठी जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही या पोस्टसाठी अर्ज करू शकता. याबद्दल आपण सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला तुमच्या यूट्यूबला मिळून जातील. तसेच मित्रांना शेअर करायला पण जरा पण विसरू नका. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. हे बघा, रेल्वेच्या ज्या काय भरतीज निघतात त्या सर्व भरती रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत होतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे आर आर बी, त्याला आपण आर आर बी असं म्हणतो. ठीक आहे, आर आर बीमार्फत सर्व भरतीच निघतात किंवा त्या भरती केल्या जातात. याचा जाहिरात क्रमांक आहे, ही जी भरती आहे जाहिरात क्रमांक आहे सहा दोन हजार चोवीस. फॉर्म भरताना जाहिरात नीट निवडा, कारण दुसऱ्या जाहिराती पण पाच दोन हजार चोवीस पण ओपन आहे सध्या, लक्षात ठेवा फॉर्म भरण्यासाठी. आणि तिची त्याला जे क्वालिफिकेशन पाहिजे ते काय डिग्री पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, तुमच्याकडे डिग्री असेल तर याला पण तुम्ही अर्ज करू शकता. याचा व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट, ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ पण मी तुम्हाला टेलिग्रामला टाकणार आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही ती टेलिग्राम जॉईन करू शकता आणि टेलिग्रामवरून तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चला आपण नेक्स्ट बघूया. Date of publication in R R B website. R R बीच्या वेबसाईटला ही जी जाहिरात आहे ती वीस नऊला पब्लिश झाली आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन केव्हा सांगा एकवीस नऊपासून एकवीस सप्टेंबरपासून चालू झालेली आहेत. म्हणजे ऑलरेडी ऑनलाईन ॲप्लिकेशन्स चालू झालेली आहेत, तुम्ही अर्ज करू शकता. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख केव्हा आहे सांगा, वीस दहा, बरोबर, वीस दहा ही शेवटची तारीख आहे. रात्री तुम्ही तेवीस पॉईंट एकोणसाठ याचा रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजे सरासरी बारा बारा वाजेपर्यंत म्हणा, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. नेक्स्ट बघूया आपण. हे तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी आपल्याला एक महिना आपल्याकडे आहे. Date for fees payment after closing date. Closing डेटनंतर समजा तुमची पेमेंट करायचं बाकी राहिलं तर एकवीस दहा ते बावीस दहापर्यंत पुढे दोन दिवस तुम्हाला पेमेंटसाठी दिलेले आहेत. पुढे डेट ऑफ मॉडिफिकेशन विंडोज, रेल्वेची लक्षात ठेवायचं, फॉर्म भरायच्यानंतर तो फॉर्म एडिट करण्यासाठी, म्हणजे जर काय चुकलं असेल किंवा काय राहून गेलं असेल, तुम्हाला ती माहिती अपडेट करायची असेल तर तुम्ही मॉडिफाय करू शकता. बघा, मॉडिफिकेशन विंडोजसाठी करेक्शनसाठी विंडो ओपन होतो केव्हा सांगा, तेवीस दहा ते एक अकरापर्यंत विंडो ही ओपन असणार आहे. तुम्ही परत तुमचा फॉर्म ओपन करून तुम्ही त्यामध्ये एडिट करू शकता. ठीक आहे, पुढे बघा, कोणकोणत्या पोस्ट आहेत सांगा. यामध्ये एकूण चार पोस्ट आहेत, लक्षात ठेवायचं. पहिली पोस्ट आहे commercial cum ticket clerk. Ticket clerk म्हणजे टी सी म्हटले बघा इथे. Accounts clerk cum typist, okay, accounts clerk plus typist म्हणजे इथे टायपिंग पाहिजे, या पोस्ट लक्षात ठेवायचं. ट्रेन क्लर्क आणि चौथी पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट. ह्या दोन पोस्ट आहेत त्या टायपिंगच्या आहेत, लक्षात ठेवा. यांना टायपिंगची गरज नाही, तुम्ही ते बारावी जरी असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण. हे बघा, आता चारही पोस्टला जर तुम्ही बघितलात त्या टेबलमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळेल. पहिली पोस्ट आहे तिकीट क्लर्कची आहे बघा, एकवीस सातशे बेसिक पगार आहे, इनिशियल लक्षात ठेवायचं. इनिशियल पे बेसिक पगार तुमचा एकवीस सातशे आहे. एज लिमिट अठरा ते तेहतीस वर्ष. वॅकन्सीज आहेत एकूण दोन हजार बावीस जागा आहेत या पोस्टला. अकाउंट क्लर्कला इनिशियल पे आहे एकोणीस हजार नऊशे, वॅकन्सी आहेत तीनशे एकसष्ट. ज्युनियर क्लर्क टायपिस्टसाठी आहेत एकोणीस नऊशे पगार आहे, नऊशे नव्वद वॅकन्सीज आहेत. आणि ट्रेन क्लर्कला एकोणीस नऊशे पगार आहे, बहात्तर वॅकन्सीज आहेत. आता हा जो पगार आहे बेसिक पगार लक्षात ठेवायचं, याच्यापेक्षा पगार जास्त पडतो लक्षात ठेवा. तर तुम्ही मला एकोणीस नऊशे एवढाच पगार असं नाही, लक्षात ठेवा, जास्त पगार असतो. या व्यतिरिक्त एक लक्षात ठेवायचं, एक्झामच्या स्टेज आहेत म्हणजे सिलेक्शन प्रोसिजर कशा प्रकारे होणार आहे, तुम्ही फॉर्म भरला तुम्हाला काय करावं लागणार आहे. ओके, एकदा तुम्हाला सांगायचं तर सी बी टी एक्झाम असणार, पण त्या दोन स्टेजमध्ये असणार, तेव्हा two stage of C B T exam, there shall be two stages. मग दोन स्टेज, दोन वेळा तुमची सी बी टी एक्झाम होणार लक्षात ठेवायचं. Follow by computer based typing skill, नंतर कम्प्युटर बेस्ड टायपिंग स्किल. आता टायपिंग स्किल हे सगळ्याच पोस्टना आहे. अकाउंट क्लर्क क्लर्क कम टायपिस्ट या टायपिस्टच्या त्यांच्यासाठी टायपिंग टेस्ट असणार आहे. बाकीच्यांना फक्त दोन C B T exam online exam होणार आहे, लक्षात ठेवायचं. ओके, त्याला चार ऑप्शन्स पण असणार आहेत. त्यांनी सांगितलं typing skill test for account cum clerk typist and junior clerk. हे बघा, अकाउंट क्लर्क टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोघांना टायपिंग टेस्ट आहे, बाकीच्यांना टायपिंग टेस्ट नाही. Subsequently there will be document verification and medical examination. दोन्ही एक्झाम झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, मग मेडिकल एक्झामिनेशन आणि मेडिकल होणार तुमचं, त्यानंतर तुमची नियुक्ती केली जाईल. ओके, आता यातून शॉर्टलिस्ट कशा प्रकारे होते बघा. दोन सी बी टी आहेत, त्यातली पहिली सी बी टी झाली ना, पहिली सी बी टी, त्यातून एका जागेसाठी पंधरा मुलं निवडणं, पंधरा. ओके, म्हणजे जे पहिली जी जागा समजा पोस्ट आहे त्याला एकूण दोन हजार बावीस जागा आहेत, बरोबर की नाही. मग पहिल्या एक्झाममधून लक्षात ठेवायचं, याच्या पंधरा पट म्हणजे फिफ्टीन टाइम्स याला गुणले पंधरा केलात की तुम्हाला संख्या भेटेल.
एकूण तीस हजार तीनशे वीस मुलं पहिल्या एक्झाममधून ते निवडणार, लक्षात ठेवायचं, पहिल्या पोस्टसाठी. त्यानंतर त्यांची दुसरी एक्झाम होणार. तीस हजार तीनशे वीस विद्यार्थी फक्त सी बी टी सेकंड स्टेजला क्वालिफाय असणार, बाकी सगळे विद्यार्थी बाद केले जाणार आहेत. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं, पहिल्या एवढ्या विद्यार्थ्यामध्ये तुम्हाला यायचं आहे पहिल्या एक्झाममध्ये, तरच तुम्ही सेकंड एक्झाम देऊ शकता. ओके, फिफ्टीन टाईम्स. सेकंड एक्झाममध्ये तुम्हाला एट टाईम्स मुलं निवडले जातात जी टायपिंगसाठी क्वालिफाय असतात. ओके, टायपिंग का सगळ्या पोस्टला नाही आहे. तुमचं जर टायपिंग असेल, सर्टिफिकेट असेल, तर तुम्ही या पोस्टला अर्ज करू शकता. नंतरची महत्त्वाची गोष्ट, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे तुमचे तीन प्रश्न चुकले की तुम्हाला मिळालेल्या मार्क्समधला तुमचा एक मार्क्स कट होणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला ठोकून देऊन वगैरे काय पेपर सोडवायचा नाही आहे. ओके, नेक्स्ट बघूया आपण नॅशनॅलिटी ऑर सिटी सिटीजनशिपमध्ये लक्षात ठेवा, सिटीजन फॉर इंडिया पाहिजे. ओके, सिटीजन ऑफ इंडिया पाहिजे. बाकी एवढं बघत बसू नका, आपण सर्व भारताचे रहिवासी आहोतच. ठीक आहे. एज लिमिटमध्ये बघा, अठरा ते तेहतीस वर्ष म्हटलं इथे बघा. ओपन कॅन्डिडेट्स लक्षात ठेवायचं, मॅक्झिमम तेव्हा अप्पर लिमिट दोन एक एकोणीसशे ब्याण्णव याच्यापूर्वी जन्म झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. दोन एक एकोणीसशे ब्याण्णवपासून एक एक दोन हजार सात या डेटच्या मध्ये जर तुमची जन्मतारीख येत असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. कोणता? ओपन आणि ई डब्ल्यू एस वाले. ओ बी सी ज्यांचं नॉन क्रिमिलेअर आहे असे ओ बी सीवाले दोन एक एकोणीसशे एकोणनव्वदपासून ज्यांची जन्मतारीख चालू होते ती एक एक सातपर्यंत मधल्या डेटमधले करू शकता. आणि एस सी एस लक्षात ठेवायचं, दोन एक एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन एक सॉरी एक एक दोन हजार सात. ओके, हे झाला एज क्रायटेरिया झाला. नेक्स्ट बघूया आपण एज्युकेशन क्वालिफिके क्रायटेरिया जो आहे एज्युकेशनलचा, म्हणजे आपण म्हणतो की शिक्षण किती पाहिजे, हे आपण मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे, कारण त्यांनी या पी डी एफमध्ये खूप सगळ्यात शेवटला दिलं आहे ते म्हणून. ओके, चला, फीज किती पाहिजे बघा, एक्झामिनेशन फीज. ठीक आहे, यात त्यांनी म्हटले बघा सगळ्यांना <coughs> all candidates except the fees concession categories mention below at S I number two, म्हणजे एस आय नंबर टू म्हणजे हे. ओके, याच्यामध्ये जेवढ्या काही कॅटेगरी आहेत त्यांना सगळ्यांना दोनशे पन्नास फी आहे आणि याच्या व्यतिरिक्त ज्या काही कॅटेगरीज आहेत त्यांना सगळ्यांना पाचशे फी आहे. ओके, मग आधी आपण दोन नंबरमध्ये कोण कोण आहेत ते बघूया. P W B D female, female म्हणजे सगळेच आले लक्षात ठेवायचं, म्हणजे ओपनच्या पण महिला आल्या, ओ बी सीच्या महिला, सगळ्या महिलांना दोनशे पन्नास फी आहे. ट्रान्सजेंडर दोनशे पन्नास आहे, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट आहे, belong to S C S T किंवा मायनॉरिटी कम्युनिटी असेल, ई बी सीवाले असतील, सगळ्यांना दोनशे पन्नास फी आहे, लक्षात ठेवा.
याच्या व्यतिरिक्त जे काय आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं, इथे दोनशे पन्नास फीमध्ये लक्षात ठेवायचं, सगळे पैसे हे बघा, this fees of rupees two fifty shall be refunded. तुम्ही एक्झामला बसल्यानंतर, एक्झाम झाल्यानंतर तुमचे हे पैसे दोनशे पन्नास रुपये परत तुमच्या अकाउंटला रिफंड होतात. त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरताना स्वतःचं स्वतःची अकाउंट डिटेल्स तुम्हाला द्यावी लागते फॉर्म भरताना. ओके, फॉर्म भरताना तुम्ही स्वतःचं बँक पासबुक घेऊनच जावा, बँक पासबुक लागतं लक्षात ठेवा. बाकी सगळे राहिलेले कॅटेगरी ओपन ओ बी सीवाले त्या त्यांना सगळ्यांना पाचशे रुपये फी आहे. पाचशेपैकी लक्षात ठेवा त्यांना चारशे रुपये त्यांना रिफंड मिळणार आहे, म्हणजे शंभर रुपये थोडं जातात, आधी पाचशे भरावे लागतात, परत चारशे नंतर रिटर्न मिळतात. ओके, तुम्ही ऑनलाईन मोडने तुम्ही फी भरू शकता, बाकी ते बघायची गरज नाही. तेव्हा ऑनलाईन फॉर्म भरताना पहिली तुमची सी बी टी एक्झाम जी होणार आहे, सी बी टी एक्झाम कशी होणार आहे बघूया आपण. नव्वद मिनटं वेळ असणं लक्षात ठेवायचं. त्यात जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान आहे चाळीस मार्क्ससाठी, मॅथमॅटिक्स आहे तीस गुणांसाठी आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे तीस गुणांसाठी. असे एकूण शंभर प्रश्न असणार आहेत. न नव्वद मिनटं वेळ लक्षात ठेवा. यात त्यासाठी तुम्हाला मराठी लँग्वेज तुम्हाला आहे, तुम्ही मराठी लँग्वेज निवडू शकता. ठीक आहे, जर तुम्ही मुंबई झोन निवडलात तुम्हाला मराठी लँग्वेज तुम्हाला मिळून जाईल. वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. या सी बी टीमध्ये मॅथ्समध्ये काय सिलेबस असणार तुम्हाला पूर्ण दिलेला आहे, हे तुम्ही पूर्ण वाचा. जनरल इंटेलिजन्स दिलेला आहे, जनरल अवेअरनेस पण तुम्हाला दिलेला आहे, पूर्ण डिटेल्स सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, काय काय पाठ करायचं, किती अभ्यास करायचा, कोणत्या लेवलचं का सगळं तुम्हाला डिटेल्स दिलेलं आहे. ही पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्रामला टाकणार आहे, मिळून जाईल. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया आपण. हा सिलेबस आहे स्टेज टूचा. स्टेज टूला पण तुम्हाला नव्वद मिनटं वेळ आहे, पण ऑनलाईन एक्झाम्स लक्षात ठेवायचं. यात तुम्हाला सामान्य ज्ञान पन्नास गुणांसाठी आहे, मॅथमॅटिक्स पस्तीस गुणांसाठी आणि बुद्धिमत्ता की सहा पस्तीस गुणांसाठी. एकशे वीस प्रश्न असणार इथे. ओके, नव्वद मिनटं तुम्हाला वेळ असणार आहे, हे लक्षात असू दे. इथे पण तुम्हाला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, याचा मग तुम्हाला त्यानंतर बघूया आपण जर सगळ्या चारीच्या चारही पोस्ट जर बघितलात तुम्हाला या टेबलमध्ये पूर्ण दिसून येईल बघा. चारही स्टेपला म्हणजे चारही पोस्टला सॉरी काय काय नेमकी कशी एक्झाम होणार आहे किंवा कशा प्रकारे निवड प्रक्रिया होणार आहे हे तुम्हाला टेबलमध्ये दिसून येईल बघा. आता कमर्शियल कम तिकीट क्लर्कला बघा, पेमेंट स्केल सोडा, पण कॉमन फॉर ऑल पोस्ट पहिली सी बी टीची एक्झाम आहे ती सगळ्या पोस्टला लक्षात ठेवा. म्हणजे एक दोन तीन चार चारही पोस्टला ही एक्झाम कॉमन असणार आहे. दुसरी एक्झाम आहे सेकंड स्टेज ही बघा, ती पण चारही पोस्टला कॉमन आहे म्हटलं.
नंतर लक्षात ठेवा, फक्त तीन नंबर दोन नंबर पोस्ट आणि तीन नंबर पोस्टला टायपिंग स्किल आहे. हे account cum account clerk cum typist आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, म्हणजे टायपिंग स्किल टेस्ट तुमची नंतर होणार आहे. ओके, आता फक्त कमर्शियल कम ही जी पहिली जी पोस्ट आहे, हे बघा कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे किंवा ट्रेन क्लर्क आहे, यांना फक्त दोनच एक्झाम होणार आहेत, यांना टायपिंगचा विषय नाही आहे, हे नीट समजून घ्या. नंतर सगळ्या एक्झाम्स झाल्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे. काय सांगा, नॉर्मलायझेशन. आता नॉर्मलायझेशन हा जो विषय आहे यात काय माहिती आहे विषय, ह्या सगळ्या एक्झाम स्टेज वाई म्हणजे सगळ्याच मुलांना ऑनलाईन एकाच वेळेला एक्झाम देता येत नाही. प्रत्येक वेळेचे पेपर्स वेगवेगळे असतात, मग काहींची काठिण्य पातळी वेगळी असते, काहींची काठिण्य पातळी कमी असते. मग अशा वेळेला सगळ्यांची काठिण्य पातळी एक करण्यासाठी नॉर्मलायझेशन केलं, लक्षात ठेवा. ओके, नॉर्मलायझेशनमध्ये आपले मार्क्स वाढतात, साधी गोष्ट आहे, लक्षात घ्या. त्यामुळे नॉर्मलायझेशन म्हणजे काय, नेमकं काय होतं, इथे मार्क्स शंभर टक्के वाढतात, लक्षात ठेवा. त्यामुळे नॉर्मलायझेशन घाबरायची गरज नाही, पण किती कोणाचे वाढतील सांगता येत नाही. तुम्ही पुढे असाल तर मागे पण जाऊ शकता, मागून पुढे पण जाऊ शकता, काय असेल ते होणार आहे. ओके, नेक्स्ट बघूया आपण. हे बघा, ही एक माहिती महत्त्वाची आहे. तुम्हाला फॉर्म भरताना फोटो अपलोड करावा लागणार, लक्षात ठेवायचं. फोटो साईजमध्ये ते करतील फॉर्म भरणार, का टेन्शन घ्यायची गरज नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, फोटो इथे व्हाईट बॅकग्राऊंडचाच पाहिजे, व्हाईट बॅकग्राऊंड. ओके, या लक्षात ठेवा, फोटो काढताना व्हाईट बॅकग्राऊंडचाच काढा. ओके, व्हाईट बॅकग्राऊंडचाच फोटो काढायचा आणि तोच अपलोड करायचा, अदरवाईज तुमचा फोटो अपलोड होणार नाही, लक्षात ठेवा. तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही, जरी झाला तरी फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. ओके, त्यामुळे व्हाईट बॅकग्राऊंडचा तुम्हाला फोटो काढायचा आहे. सिग्नेचर, एस सी आणि एस टी कॅटेगरीवाल्यांना तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागेल, पण ते कास्ट सर्टिफिकेट अपलोड केव्हा करावं लागतं लक्षात ठेवा. जर समजा तुम्हाला फ्री ट्रॅव्हलिंग करायचं असेल, म्हणजे एक्झामला आता समजा तुम्ही समजा तुम्ही कणकवलीला राहता, मी कणकवलीला घेतो, कणकवलीला समजा तुम्ही राहता, तुमची एक्झाम समजा मुंबईला आहे, मग कणकवली टू मुंबई हा तुम्हाला प्रवास करायचा आहे, ट्रेनने करायचा आहे, हा प्रवास तुम्हाला एक्झामसाठी तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला भेटणार, लक्षात ठेवायचं. एक्झामसाठी तुम्ही फ्रीमध्ये प्रवास ट्रेनने करू शकता, फक्त तुम्हाला तसं ते टाकावं लागतं. फॉर्म भरताना तुम्ही यस म्हटलात तर तुम्ही कोण, तुमच्यापासून जवळ स्टेशन कोणतं, तर कणकवली, तुम्हाला कणकवली टाकावं लागेल. तुमची एक्झाम ज्या ठिकाणी लागेल, कुठच्याही सेंटरला लागून देत, त्यापर्यंत तुम्हाला जायचा आणि यायचा प्रवास तुम्हाला फ्रीमध्ये असणार, लक्षात ठेवा. ओके, त्यात तुम्हाला एस सी एस टीवाल्यांना कास्ट सर्टिफिकेट त्यासाठी अपलोड करावं लागतं, अदरवाईज अपलोड करण्याची गरज नाही. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण.
हे बघा, हे एक टेबल अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. ॲनेक्स्चर वन, हे बघा, ॲनेक्स्चर वन अत्यंत महत्त्वाचं आहे. यात त्यांनी काय म्हटले बघा, पहिली जी पोस्ट आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क, बाकी सगळी माहिती आपण बघितलेली आहे, लक्षात ठेवा. एकूण फक्त काय बघा इथे क्वालिफिकेशन काय म्हटतं त्यांनी, बारावी क्वालिफिकेशन पाहिजे ऑर इक्विव्हॅलंट. म्हणजे तुमचं बारावी नसेल तर बारावीचं इक्विव्हॅलंट म्हणजे कसं सांगा, तुम्ही जर एखादा डिप्लोमा केला असेल तरी पण तुम्ही चालणार आहात, लक्षात ठेवायचं. ओके, इक्विव्हॅलंट म्हणजे तुमचा डिप्लोमा पण चालणार आहे. पण त्यात त्यांनी काय म्हटले बा, कमीत कमी ॲग्रिगेट पन्नास टक्के मार्क्स पाहिजेत. जर तुमचे बारावीत पन्नास टक्के मार्क्स असेल तरच तुम्ही ही एक्झाम देऊ शकता, अदरवाईज देऊ शकत नाही. हे सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, प्लस त्यांनी पुढे काय म्हटले बघा, upon in case of S C S T person with benchmark disability, म्हणजे समजा एखादा एस सी एस टीचा असेल, तुला अपंग असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, and candidate who possess qualification higher than twelfth, okay, plus second stage असेल तर त्यांना चालतं. ठीक आहे. जसे सेक पुढची पोस्ट बघा, अकाउंट क्लर्क टायपिस्ट, याला पण त्यांनी म्हटलं बारावी म्हटले, बारावीत पन्नास टक्के, बाकी सगळं सेम आहे, प्लस तुम्हाला टायपिंगचं नॉलेज आहे, proficiency of English and English Hindi computer. English oblique म्हटले म्हणजे इंग्लिश किंवा हिंदी चालेल, तुमच्याकडे इंग्लिश असेल तरी पण चालेल, हिंदी असेल तरी पण चालेल. ठीक आहे. ज्युनियर क्लम कम क्लर्कला टायपिस्टला पण सेम क्वालिफिकेशन आहे, लक्षात ठेवा, काहीच फरक नाही. थर्डला सॉरी फोर्थ नंबरला ट्रेन्स क्लर्क, ट्रेन्स क्लर्कला पण पहिला आणि ट्रेन्स क्ल चार नंबरला सेम आहे. बा बारावी तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असले पाहिजेत तर तुम्ही ह्या पोस्टला, सर्व पोस्टला तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण माहिती मी जेवढी आवश्यक आहे तेवढी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जरा पण विसरू नका. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.